नमस्कार, भजन भक्ती माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज रामनवमीनिमित्त रामाचा खूप सुंदर असा अभंग म्हणणार आहे, तरी हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राम वनात वनात चालला, राम वनात वनात चालला, दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. कौशल्या नाही शुद्धीवरी, रडून रडून ती आक्रोश करी. कौशल्या नाही शुद्धीवरी, रडून रडून ती आक्रोश करी. कोणी आणा हो आणा हो बाळाला, कोणी आणा हो आणा हो बाळाला, दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. राम वनात वनात चालला, राम वनात वनात चालला, दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. वचन पुरविले कैकईचे, लिखाण होते विधीचे. वचन पुरविले कैकईचे, लिखाण होते विधीचे. राजा दशरथ वचनी गुंतला, राजा दशरथ वचनी गुंतला, दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. राम वनात वनात चालला, राम वनात वनात चालला, दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. दशरथ राजा धरणीवर लोळे, वनवास रामाला माझ्यामुळे. दशरथ राजा धरणीवर लोळे, वनवास रामाला माझ्यामुळे. काही सुचेना सुचेना कुणाला, काही सुचेना सुचेना कुणाला, दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. राम वनात वनात चालला, राम वनात वनात चालला, दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला.
रामाच्या संगे लक्ष्मण सीता, भक्त थोर हनुमंत होता. रामाच्या संगे लक्ष्मण सीता, भक्त थोर हनुमंत होता. भक्त नका विसरू विसरू रामनामाला, नका विसरू हो रामनामाला. दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. रामवनात वनात चालला, रामवनात वनात चालला. दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. धन्यवाद.